नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुक्कं मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, आपल्याला मसाला पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेले आहे, दोन वेलची घेतलेली आहे, इथे बडीशेप घेतलेली आहे, आल्याचे काप, थोडीशी दालचिनी, लवंग, कसुरी मेथी थोडीशी घेतलेली आहे, जिरे दोन चमचे आहेत, लसणाच्या दहा ते पंधरा पाकळ्या आहेत आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि एक कांदा हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. खोबऱ्याचे कापही भाजून घ्यायचे आहेत आणि तीळ पण आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये थोडेसे तीळ भाजून घेऊया आणि नंतर खोबऱ्याचे काप आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हे सर्व एकत्रित आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपण हाच मसाला वापरणार आहे, बाहेरचा कोणताही मसाला न वापरता आपल्याला हे मटण बनवायचं आहे. एवढं चवीला छान लागतं, बाहेरचे मसाले वापरायची गरजच नाही. घरच्या मसाल्यात ही बनवलेलं मटण खूप छान चवीला बनतं. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवा. तवा गरम झाल्यानंतर ते आपल्याला मंद गॅसवरती हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता तीळ छान असे फुलून आलेले आहेत. ते आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तीळ छान असे भाजून झाले. आता खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप असेही तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा यामध्ये थोडंसं तेल घातलं तरी खोबऱ्याचे काप छान असे खरपूस भाजतात. थोडंसं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल त्यामध्ये घालून खोबऱ्याचे काप छान असे ब्राऊन होईपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त तेलही घालायची गरज नाही, अर्धा चमचा तेल घातलं तरी खोबरं छान असं भाजलं जातं. किंवा खोबऱ्याची वाटी तुम्ही गॅसवरती भाजू शकता. तुम्ही इथे पाहू शकता खोबरं छान असं भाजलंय, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जिरे बडीशेप थोडीशी तुम्ही गरम करून घेऊ शकता, मिक्सरला पटकन बारीक होते, परंतु मी काही जिरे आणि बडीशेप गर गरम करून घेणार नाही. कांदा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा जो वास आहे तो निघून जाईल आणि मसाला जो आपण बनवणार आहे तो खूप छान बनतो. आणि या मसाल्यातलं बनवलेलं मटण चवीलाही छान लागतं. फक्त मसाले बनवतानाही थोडेसे भाजून घ्यायचे. कांदा भाजून घेताना त्यामध्ये तेल घातलेलं नाही, तव्यात थोडंसं तेल होतं तेवढ्या तेलातच कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढून घेतला. तुम्ही इथे पाहू शकता कांदा, लसूण, आल्याचे काप आणि कोथिंबीर याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला हा जे कोरडे मसाले आहेत त्याचं आपल्याला एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे.
सुरुवातीला हे सगळे मसाले घालून छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. नंतर कांदा, कोथिंबीर, तुम्ही आल्याचे काप घेतले, लसूण घेतले, तो नंतर त्यामध्ये घालायचा. सुरुवातीलाच हे लसूण आणि कांदा घातला की मसाला व्यवस्थितरित्या बारीक होत नाही, म्हणून हे सगळे जे कोरडे मसाले आहेत ते एकत्रितरित्या छान असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. माझ्याकडे पुदिन्याची पानं नव्हती म्हणून मी घातलेली नाहीत, पण पुदिन्याची पूड जी काही पावडर होती नंतर मी मसाल्यात घातणार घालणार आहे. छान असं मिक्सरला फिरवून झाल्यानंतर हे जे ओले मसाले आहेत ते त्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून गरजेनुसार आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तुमच्याकडं पुदिना असेल तर तुम्ही आत्ताच इथं मिक्सरला मसाला करत असताना थोडंसं पुदिन्याची पानं घाला. पुदिन्याच्या पानाचा जो स्वाद आहे तो अशा मटण किंवा चिकन बनवत असताना त्याचा स्वाद छान लागतो. थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरला छान असं आपण याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने मसाला बनवून तयार आहे. मटण पण दोन ते तीन वेळा स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारणतः तीन मोठे चमचे त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे एक किलो मटण आहे, त्यामध्ये तीन मोठे चमचे आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक ते दीड चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. मीठ मी ते सुरुवातीला जास्त घातलेलं आहे. नंतर मी सुकी भाजी ज्यावेळी सुक्कं मटण बनवणार आहे त्यावेळी मी नंतर वरून मीठ घालत नाही आणि घालायची गरज पण लागत नाही. सुरुवातीला मीठ जास्त घातलं, जे काही ते पीस आहेत ते छान लागतात, म्हणून सुरुवातीलाच इथं मी मीठ घातलेलं आहे भरपूर. आणि हळद आणि मीठ छान असं लावून घेतलेलं आहे मटणाला. तुम्ही अर्धा तासासाठी हे साईडला ठेवू शकता, परंतु मला गडबड होती म्हणून मी जास्त वेळासाठी ते ठेवलेलं नाही. पटकन फोडणी त्याची करून घेतलेली आहे, कारण हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. तुम्ही पातेल्यात ते शिजवू शकता, परंतु मला गडबड होती, मी कुकरमध्ये पटकन ते शिजवून घेऊन बनवणार होती. आणि ज्यांना घाई गडबडीत बनवायचं आहे, मटण शिजण्यासाठी वेळ लागतो, तर तुम्ही कुकरमध्ये अशा पद्धतीने नक्की बनवू शकता. एक चमचा तेल घातलं आणि एक कांदा कट करून घेतलेला तो आप-, आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मटण जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत मसाला बनवून तुम्ही घेऊ शकता, परंतु मटण बाहेरून विकत आणलं नव्हतं तोपर्यंत मी मसाला बनवून घेतलेला, त्यामुळे त्याचा व्हिडिओ सुरुवातीला तुम्हाला दिसला असेल. परंतु मटण फोडणीला टाकल्यानंतर ते मटण शिजेपर्यंत आपला मसाला बनवून तयार होतो. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. हळद मीठ लावलेलं जे मटण आहे ते आता आपल्याला इथं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सर्व मटण त्यामध्ये घालून झाल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये झाकण ठेवून थोड्या वेळासाठी मटणाला वाफ द्यायची आहे. थोड्या वेळानंतर मटणाला पाणी सुटेल. तुम्ही ह्या पाण्यातच मटण शिजवू शकता, परंतु कुकरमध्ये शिजवायचं होतं म्हणून त्यामध्ये पाणी घालणं गरजेचं होतं. साधारणतः दोन ते तीन ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. मटण बुडेपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे मटण खाली लागत नाही आणि शक्यतो गरम पाणी वापरायचं.
मटण बुडेपर्यंत म्हणजे दोन ते तीन ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडं पाणी कमी होतं म्हणून मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वरून थोडंसं पाणी घातलं, तुम्ही इथे पाहू शकता एवढं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून साधारणतः चार शिट्ट्या कुकरला केलेल्या आहेत. चार ते पाच शिट्ट्यामध्ये मटण छान असं गरगरीत शिजतं, तुम्ही इथे पाहू शकता. आपण चेक करूया. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं टोपण आपण काढलेलं आहे आणि मटण अशा पद्धतीने शिजले का ते पाहायचं आहे. मटण गरम होतं त्यामुळे थोडंसं झटके बसत होते, परंतु हे बघा मटण जर असं तुटलं तर मटण शिजले असं म्हणायचं. मुलांच्यासाठी थोडासा आणि रस्सा आणि मटण साईडला काढून ठेवलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता आपल्याला याचे सुक्कं मटण बनवायचं आहे. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही जाडबुडाची कढई घेऊ शकता. पातेलं छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. या तेलामध्ये तुम्ही एक कांदा कट करून तेलामध्ये परतून घेऊ शकता, परंतु मी मटण बनवत असताना किंवा सुक्कं मटण बनवत असताना कांदा घालत नाही. एक मोठा चमचा त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. झणझणीत सुकं मटण बनवायचं होतं त्यामुळे एक ते दीड चमचा त्यामध्ये लाल तिखट घातलं. हे एवढं पण तिखट असं लाल तिखट नाही, त्यामुळे एक ते दीड चमचा पुरेसा आहे. आणि त्यामध्ये जो मसाला आपण मिक्सरला फिरवून घेतलेला तो त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे कोणतेही बाहेरचे आपण जास्तीचे मसाले घात घालणार नाही, फक्त धनेपूड घालणार आहे. तीही तुम्ही घरी बनवलेली असेल तर ते उत्तमच आहे. आपण कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे जास्तीचे मसाले त्यामध्ये घालायची गरज नाही. खडे मसाले पण घातलेले आहेत आणि या बनवलेल्या मसाल्यातच बनवलेलं मटण चवीला खूप छान लागतं. मसाला तेल सुटेपर्यंत छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा मसाला तुम्ही छान असा इथं परतून घेणार तेवढं त्याची चव छान लागते. शक्यतो मसाला भाजून घेत असताना गडबड करायची नाही, छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. पुदिन्याची पानं मिक्सरला ज्यावेळी वाटण करत होतो त्यावेळी नव्हती माझ्याकडं, म्हणून मी जी पावडर बनवून ठेवलेली आहे, शक्यतो नॉनव्हेजच्या कोणत्याही रेसिपी करताना त्यामध्ये थोडीशी पुदिना पावडर वापरते. मग एक चमचा त्यामध्ये पुदिना पावडर घातली, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. मसाला बनवत असताना धने नव्हते म्हणून थोडेसे यामध्ये धनेपूड घालायचे. तुम्ही सुरुवातीला धने घातले तर आता धनेपूड घालायची गरज नाही. एक चमचा धनेपूड घातली, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. मसाला पूर्णपणे कोरडा वाटत होता म्हणून त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलं आणि मसाला छान असा पुन्हा परतून घ्यायचा आहे. छान असा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता मसाला छान असा परतून घेतलेला आहे. आपण जे आता मटण शिजवून घेतलेलं ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर त्यातला आळणी रस्सा काढला नसेल तर हा रस्सा पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, परंतु मी मुलांच्यासाठी आळणी रस्सा साईडला काढलेला आहे आणि थोडासा त्यामध्ये शिल्लक होता तेवढाच त्यामध्ये घातलेला आहे. हे मटण आता या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. एक ते दोन मिनिटांसाठी हे मटण मसाल्यामध्ये छान असं शिजू द्यायचं. सर्व एकत्र छान असं मिक्स करून मंद गॅसवरती हे थोड्या वेळासाठी शिजू द्यायचं.
थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान असं थोडा वेळासाठी शिजू दिलेलं आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घातली. मटण खाण्यासाठी तयार आहे. हे सुक्कं मटण तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं आणि शिवाय आपण ते घरच्या मसाल्यात बनवलेलं आहे तरीही त्याची चव जिभेवर रेंगाळत राहील आणि नेहमीच अशा पद्धतीने बनवून खावं असं ही सुक्कं मटणची रेसिपी आहे. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की मटण कसं झालं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.